शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अधिकृत उमेदवार, जिल्हा परिषद कुंजखेडा 17 गटाचे उमेदवार सुनंदा अण्णासाहेब चव्हाण यांची निशाणी आहे मशाल. तसेच पंचायत समिती कुंजखेडा 33 गणातील उमेदवार इकराम खा शरीफ खा पठाण यांची निशाणी आहे मशाल. पंचायत समिती चिखलठाण 34 गणातील उमेदवार मीनाबाई शिवाजी पाडसवान यांची निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही नम्र विनंती. महाराष्ट्र समाचार न्यूज.
उभे आहे, काय सांगाल मतदारसंघात?
मतदारसंघाविषयी आम्ही ज्या दिवशी निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्या दिवशी आम्ही एक विकासाचं स्वप्न घेऊन ही निवडणूक लढवण्याचं ठरवलं. आमच्या भागातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्ते, प्रत्येक ग्रामपंचायतला पाणी आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे विद्यार्थ्यांचा प्रश्न शाळा, या आरोग्यसेवा, महिलांचे प्रश्न, हे सर्व प्रश्न घेऊन आम्ही ही निवडणूक निवडून आल्याच्यानंतर या सर्व प्रश्नांना आम्ही प्राधान्यक्रम देऊ असं विजन घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत.
आता सध्या तुम्ही मतदारसंघात फिरताय, कोणकोणत्या समस्या तुम्हाला दिसतात?
मतदारसंघात सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे शेतकऱ्यांना जाण्यायेण्याकरता रस्ते नाही आणि शेतकऱ्यांच्या कुठल्याच मालाला हमी भाव नाही. त्या संदर्भात आम्ही येणाऱ्या काळात त्याच्यावर नक्कीच आवाज उठवू, सरकारला ते देण्यास भाग पडू, अशा समस्या आहेत.
निवडून आल्यावर काय काय सध्या बदल करणार?
निवडून आल्यावर प्रथमतः रस्त्याचे प्रश्न, शाळेचे प्रश्न, आमचे आरोग्य जे केंद्र आहे, आमच्या आरोग्य केंद्रात अजून बऱ्याचशा सोयी उपलब्ध नाही आहे, त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचं, तसेच कुंजखेडा गावामध्ये सुद्धा आरोग्य केंद्र उभारण्याचा प्रयत्न आमचा राहील. इकडं आमचा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ जवळपास 70 किलोमीटरचा मतदारसंघ आहे. मतदारसंघ इथून चालू झाल्याच्यानंतर प्रथमतः आमचं वडाळी गाव लागतं. वडाळी गावाला आमचा पूर्ण हा डोंगराळ परिसर आला वरचा. इथं पावसाळ्यामध्ये रस्त्याचे खूप मोठे प्रश्न राहतात. इथून वडाळीहून गेल्याच्यानंतर जैतखेडा गाव लागतं. जैतखेड्याच्या पलीकडं जैतखेडा तांडा, साळेगाव, साळेगाव तांडा, वरती गेल्याच्यानंतर डोंगरावर माळेगाव लोखंडी म्हणून एक छोटंसं गाव आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर इकडं माळेगाव ठोकळ म्हणून एक गाव आहे आणि आमचा मतदारसंघ फुलंब्री तालुक्याच्या हद्दीपर्यंत गेलेला आहे. विकास कामं करण्याकरता खूप वाव आहे, त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न राहतील.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला आवाहन करणार की आजपर्यंत आमच्या परिवारानं जे राजकारण केलं, माझे वडील 40-45 वर्षापासून राजकारणात आहे, त्यांच्या हातून बरेचसे कामं झालेले, चांगले कामं झालेले. आमच्या परिवारापासून कुठलाही त्रास झालेला नाही, म्हणजे कोणालाच त्रास झालेला नाही. येणाऱ्या काळातूनही आम्ही सर्व समाजांना, सर्व कार्यकर्त्यांना, मित्रपरिवारांना कुठलाही कोणाचाही मनात द्वेष न ठेवता सर्वांना सोबत घेऊन सर्वांचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.
बरं, आता काय करा, 7 तारखेला मतदानासाठी.
येत्या 7 तारखेला आमचे जे जिल्हा परिषदचे उमेदवार माझ्या आई सौ सुनंदाताई अण्णासाहेब चव्हाण या जिल्हा परिषदकरता कुंजखेडा गटातून उभे आहे. तसेच त्यांच्यासोबत कुंजखेडा पंचायत समिती गणातून इक्राम पठाण हे उभे आहेत व चिकलठाण पंचायत समिती गणातून मीनाताई शिवाजी पाडसवान ह्या उमेदवार उभ्या आहेत. माझ्या आई जिल्हा परिषदला ज्या उभ्या आहेत सुनंदा अण्णासाहेब चव्हाण यांचं क्रमांक 2चं बटन आहे. त्या 2 नंबरच्या क्रमांकाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं. तसेच कुंजखेडा पंचायत समिती गणातून इक्राम पठाण हे एक प्राध्यापक असून उच्च शिक्षित आहे, त्यांनासुद्धा नंबर त्या क्रमांक बटन क्रमांक 3 नंबरचं बटन दाबून त्यांनासुद्धा प्रचंड मताने विजयी करावं. तसेच इकडे चिकलठाण पंचायत समिती गणातून मीनाताई शिवाजी पाडसवान ह्या उभ्या असून त्यांचं क्रमांक 4चं बटन असून त्यांनाही क्रमांक 4चं बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करावा असं मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो.
या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुनंदा अण्णासाहेब चव्हाण यांचा पती असून त्या या निवडणुकीमध्ये कुंजखेडा चिकलठाण या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत. मी या गावामध्ये 1982पासून ते मागील 4 वर्षापर्यंत सतत ग्रामपंचायतीवर 37 वर्ष मी काम केलेलं आहे. त्यामध्ये मी बराच काळ सरपंच, रिझर्वेशनमुळे काही काळ उपसरपंच आणि या ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मी सतत 37 वर्ष काम केलेलं आहे. आणि माझ्या कामकाजाचं या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये चिकलठाणमध्ये हा जो विकास दिसतो तो माझ्या कार्यकाळात झालेला आहे. इथून राहिलेलं जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्याच्यासाठी आम्हाला जिल्हा परिषद विकास म्हणून जिल्हा परिषदेमध्ये जायचं आहे. याच्यापूर्वी जिल्हा परिषदेला ज्या ज्या वेळेला आमच्या इथनं तिकीटं मिळाली त्या त्या वेळेला आम्ही आमच्या गावाला तिकीट मिळालं असल्यामुळे मी 4 वेळेला थांबलेलो आहे. आणि आता या वेळेला आम्हाला स्वतः म्हणजे माझा मुलगा कल्याण याला जिल्हा परिषदेचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे आणि ते एक ध्येय घेऊन आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून आम्ही पुढील काळामध्ये जास्तीत जास्त काम करू. कारण या गावामध्ये काय झालेलं आहे, मागच्या 8-9 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या गावाच्या विकासाला विकास खुंटलेला आहे. जिल्हा परिषदेचे आता सध्याचे BJPकडून जे उमेदवार आहेत ते या मतदारसंघाचे पूर्वीचे जिल्हा परिषद सदस्यच नव्हे तर समाज कल्याण सभापती म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. परंतु आमच्या गावाकडे सगळ्यांचंच दुर्लक्ष झालेलं आहे आणि हा दुर्लक्षित असलेला भाग या भागामध्ये प्रगती व्हावी याच्याकरता आम्ही प्रामुख्यानं एक विजन घेऊन या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत आणि आम्हाला खात्री आहे लोक आमच्यासोबत आहे आणि आमचा विजय हा निश्चित आहे. लोक आमच्यासोबत आहे, सर्वसामान्य जनता आमच्यासोबत असल्यामुळे आणि भविष्य काळामध्ये आम्ही या भागामध्ये ज्या ज्या उणिवा आहे त्या त्या उणिवा संपूर्णपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कारण हा सगळा डोंगराळ भाग आहे. या भागामध्ये रस्त्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न असेल आणि शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठी शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती आरोग्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं आम्ही निश्चितपणानं काम करू अशी ग्वाही मी या ठिकाणी सगळ्या जनतेला देतो आणि थांबतो.